एवढं लांब येणं सगळ्यांना देणं बरोबर. हे वीस जण ते येणारच आहे, पण त्या पंचवीस मधला जर एखादा आत आला, हे आता वीस मधला एक जण बाहेर आहे. तुम्ही आता वीस घेणार आहे, या पंचवीस तीस मधला एखादा दोन आत आले, वीस वाला येऊन पण बाहेर
नाही नाही, परत जर घेतली ना तर सगळ्यांना संधी देणार आहे. मग वीस नाही, मग सगळ्यांना संधी.
हा मग हा मग ते पण आहे ना.
हो, तसं नाही, तसं नाही. तुमच्या लक्षात आलं का? आज जे अठ्ठावीस गाडी राहिलेत ना, आमचं मत असं, आमचा सत्तर टक्के कमिटीचा निर्णय असा आहे का हे राहिलेले अठ्ठावीस गाडी आणि ज्या बाऱ्या समजा सदोतीस अडोतीस ज्या बाऱ्या झाल्या बेचाळीस, त्या सगळ्याच्या सगळ्या फायनलला उतरवणार आणि मग त्याच्यातूनच आम्ही त्या टॉपच्या जे सोळा सतरा बक्षीस आहे त्यांना बक्षीस देणार. हा निर्णय तुम्ही घ्या का बाबा नेमकी काय करायचं.
आता दोन दिवस तिथं बी यात्रा आहे पुढं दुसऱ्या गावात, त्यामुळे तुम्हाला एवढ्या तीन चार दिवसात
हा,
लांबून येणं शक्य आहे का?
आम्ही दोन दिवसात नियोजन करू शकतो.
एवढं लांबून येणार.
आम्हाला उद्याचा दिवस जर भेटला ना, आम्ही परवाच नियोजन करू शकतो. तुमचा निर्णय सांगा.
बघा, यात्रा आहे ते आहे, जे राहिले त्याला ते एक नंबर मध्ये धरा. तुम्हाला मी सांगतो, बक्षीस वाटप करून टाका.
नाही ना, तुम्ही सुचवा का बाबा यांचं काय करायचं.
यात्रा एवढं लांबून दोन दोनशे दीड दीडशे किलोमीटर कोणी येणार मोकळा आहे तुमचे ते बक्षीस झालं म्हणून.
फायनल आपण परवा.
हा, कोणी वीस गाड्या वीस गाड्या करता कोणी यायची?
काय होतं, उद्या यायचं म्हणलं परत खर्च वाढणार. ऐका ना, पण ऐका ना, आता ही फायनलची जी बक्षीस आहे किती बारा झाले?
गाड्या दरवाजापासून.
त्यांनी तसं हँडओव्हर जाहीर केलेलं आहे.
पण आपण जर दुसरे जर.